नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या पाच मेच्या भागामध्ये अतिशय एक जबरदस्त भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण असं बघत आलो होतो की अर्नव आता ईश्वरीला खूप ऑफिसमध्ये मिस करत असतो, म्हणून आता आकाश त्याला फोन लावून ईश्वरीबरोबर बोलायला देतो. तेव्हा आता ईश्वरीला तो म्हणत असतो की आपल्या कंपनीत एक फॉल्ट झालेला आहे आणि मला खरंच तुझी खूप अत्यंत गरज आहे, तर तू कंपनीच्या ऑफिसमध्ये येऊ शकते का? अर्नव आता आईस्क्रीम खाण्याच्या बहाण्याने, म्हणजे ईश्वरीला आईस्क्रीम खूप आवडते हे अर्नवला जेव्हापासून माहिती झाले तर त्या दिवशी आईस्क्रीम खाता खाता वितळले होते, म्हणून तो आता ईश्वरीला ऑफिसला त्या बहाण्याने बोलावून घेतो. ईश्वरी आता ऑफिसला आलेली असते, परंतु आता अर्नवला नेमकं आता काय अशी चूक आहे, ऑफिसमध्ये काय मिस्टेक झाली ह्याबद्दल काय सांगायचं. तेव्हा मात्र आता अर्नव म्हणतो की आईचं मशीन बिघडलेलं आहे आणि थोडं चालवण्यात ते काहीतरी मध्येच अडथळा येतोय. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की बरं सर, मी चेक करून पाहते. तेव्हा आता ईश्वरी जेव्हा ते मशीन चालून बघते तेव्हा मात्र मशीन अगदी परफेक्ट सुरू असते. तेव्हा ईश्वरी म्हणते की काय हो सर, मशीनला तर काही प्रॉब्लेम नाही, मग तुम्ही असं का म्हणतात? तेव्हा आता अर्नव लगेच आपला होठ दाबतो. नेमका आता ईश्वरीला त्याने आईस्क्रीम खाण्याच्या बहाण्याने तिकडे बोलावलेलं असतं. ईश्वरी ईश्वरीला आईस्क्रीम खूप आवडते म्हणून तो तिच्यासाठी अगदी खास मँगोचं आईस्क्रीम घेऊन आलेला असतो आणि तो ईश्वरीला अगदी इतके छान ते आईस्क्रीम खायला देतो आणि ईश्वरीला म्हणतो की आज मात्र तुझं पोट नाही ना दुखणार आणि आईस्क्रीम शेअर केलं तर चालेल ना, आवडेल ना तुला हे आईस्क्रीम, यासाठीच मी तुला ऑफिसमध्ये बोलावून घेतलं होतं. असे जेव्हा आता तो ईश्वरीला म्हणतो तेव्हा मात्र ईश्वरी आणि अर्नव एकमेकांच्या खूपच जवळ येतात. परंतु लावण्या मात्र हे सर्व बघून आता खूपच चवताळलेली असते. तिला आता या दोघांना एकत्र तर येऊन द्यायचं नाही, परंतु आता हे दोघे तर आणखीन एकमेकांच्या जवळ येतात हे बघून आता लावण्याचा खूप जळफळाट होतो. लावण्या आता सगळा काही राग व्यायामावर काढत असते आणि ती आता वल्लभरीला सुद्धा हे फोन करून सर्व काही सांगते. तेव्हा मात्र आता वल्लभरी ईश्वरीला धमकावत असते. ईश्वरीला म्हणत असते की मी तुझ्या इकडे का आलेस? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की काय कुणाला भेटायचं होतं का? तर लावण्य म्हणते की कोणी भेटले असते तर बरंच झालं असतं, परंतु तू भेटली तर तुला तुझ्याशी एक महत्त्वाचं काम होतं. मी तुला शेवटचं सांगून ठेवते की तू अर्नवपासून दूर राहा. परंतु ईश्वरी आता वल्लभरीला चेतावणी देते, हे बघा अर्नव सरांपासून दूर राहायचं किंवा नाही राहायचं हे ठरवणाऱ्या तुम्ही कोण? मी मात्र अर्नव सरांचंच ऐकणार. अर्नव सरांना मी तुमच्याबद्दल सर्व काही खरं सांगेल की ह्या मला धमकवतात आणि ऑफिसमधून जाण्याची धमकी देतात. तेव्हा आता वल्लभरीचा खूपच जळफळाट होतो आणि वल्लभरी लगेच आता तेथून चालती होते. पण त्यानंतर मात्र आता मित्रांनो, ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट बघत होतात की आपली अंजली मालिकेमध्ये कधी परत येणार, तेव्हा आता अंजली मात्र आपल्या आईचं श्राद्ध असतं आणि त्या श्राद्धाच्या दिवशी आपली अंजली घरी आलेली असते.
तेव्हा मात्र आता आजीही अर्णवला म्हणत असते की अरे तू ईशू, नम्रता आणि तिच्या आईला श्राद्धाच्या निमित्ताने आपल्या घरी बोलावून घे आणि त्यांना श्राद्धाच्या पूजेला बोलावलं तर माझी ओळखसुद्धा त्यांच्याशी होईल. तिच्या आईशी तू इतकं छान कनेक्टेड आहे, तिची आई तुझ्यावर इतकं प्रेम करते, मग एकदा तरी आता ईश्वरीच्या आईला भेटायला हवं. आणि आता तुझ्या आईचा म्हणजे सात्विकाचा वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम आहे, त्या दिवशी तू ईश्वरी, नम्रता त्यांच्या घरच्यांना सगळ्यांना बोलावून घे. तेव्हा अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे. तर ईश्वरी आणि नम्रता ह्या दोघीही तिकडे यायला निघतात. सुप्रिया मात्र तिकडे आलेली नसते, कारण सुप्रिया आता म्हणत असते की ईश्वरी हे बघ, मी आत्ता सध्या नाही येऊ शकत, मी नंतर केव्हा तरी येईल, कारण आता मला इंदोरला जाऊन यावं लागेल, तिकडे तुझ्या बाबांना एक महत्त्वाचं काम आहे, ते काम आटपून आम्ही दोघेही इकडे येतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, आता आम्ही तिकडे श्राद्धाला तर आम्हाला बोलावले असणार, त्यामुळे जावंच लागेल. तेव्हा आता अर्णवने आता फोन करून ईश्वरी आणि नम्रता यांना बोलावून घेतलेलं असतं. तर ईश्वरी म्हणत असते की हे बघा अर्णव सर, आम्ही नम्रता ताई आणि मी तिकडे येऊ शकतो, परंतु आईला एक महत्त्वाचं काम आहे, आई नाही येऊ शकत. तेव्हा आता अर्णव म्हणतो की असं कसं, काकूला तर यावंच लागेल, आजीला काकूला भेटण्याची जाम इच्छा आहे आणि आजी केव्हापासून आता काकूला भेटण्याची वाट पाहतात आणि त्यानिमित्ताने आज आता आईच्या श्राद्धाचा कार्यक्रम आहे, तर मग ते तिकडे का येणार नाही. तर ईश्वरी आता जे काही कारण आहे तर ते अर्णवला सांगते, परंतु आता ती अर्णवला म्हणत असते की आम्ही तिकडे आले तर तुम्हाला चालेल ना, कारण तुमच्या मामी आहे तर त्या आम्हाला धमकावून गेल्या की अर्णव सरांपासून लांब राहायचं. तेव्हा मात्र आता अर्णवला मामीचा खूप राग येतो आणि आजीलासुद्धा. त्यानंतर आता श्राद्धाची सर्व तयारी झालेली असते आणि आता अर्णवच्या हाताने त्या श्राद्धाचे सर्व काही विधी पूर्ण करायचे असतात. त्यासाठी अर्णव गुरुजीसुद्धा आलेले असतात आणि पूजेलासुद्धा बसण्यासाठी तो तयार झालेला असतो, सोहळं वगैरे सगळं काही तो नेसलेला असतो आणि आता आईच्या श्राद्धाची पूजा त्याला करायची असते. तेव्हा मात्र आता अर्णव तेथे पूजेला बसलेला असतो, परंतु ईश्वरी असंच काहीतरी आता आईबद्दल काहीतरी बोलून जाते. परंतु आता ईश्वरीने त्याला आईबद्दलच काहीतरी विचारलेलं असतं. आजी आणि अंजलीसुद्धा तेथेच असतात आणि ईश्वरी आणि ह्या दोघीजणी आल्या म्हणून आता त्यांना खूप आनंद झालेला असतो. अर्णव आता ईश्वरीला बघून खुश होतो, परंतु आता ईश्वरी मात्र आता भावनेच्या भरात एक गोष्ट बोलून जाते आईबद्दल. तेव्हा अर्णव तिचा अपमान करतो. अर्णव म्हणत असतो की तुला काय कळणार आई आणि वडील नसल्याचं दुःख, कारण मला तर माझे आई वडील नाहीत आणि तुला तर तुझे आई वडील आहेत, त्यामुळे तुला आई आणि वडील नसल्याचं दुःख काय करणार. गुरुजीसुद्धा तेथेच असतात. गुरुजींनी पूजेची सर्व तयारी केलेली असते. सात्विकाचं श्राद्ध असतं आणि तेव्हा मात्र आता सात्विकाच्या श्राद्धाच्या दिवशी ईश्वरी तेथे येते, परंतु ईश्वरीकडून जी बोलण्याची काहीतरी चूक होते तर अर्णव तिचा इतका अपमान करतो. परंतु आता अर्णवलाही माहिती नसतं की ईशूलासुद्धा आई आणि वडील नाहीत. लहानपणीच एका मोठ्या अपघातात तिचे आईवडील अगदी तिने तिला सोडून गेलेले आहेत हे आता अर्णवला माहिती नसतं. ईश्वरीला खूप वाईट वाटतं. ईश्वरीला सुद्धा आपल्या आई आणि वडिलांची खूप आठवण होते. तर ईश्वरी रडतच आता अर्णव सरांना म्हणत असते, तुम्ही काय म्हणालात सर? आई आणि वडील नसल्याचं दुःख तुला काय कळणार? तेव्हा मात्र आता ईश्वरीच्या इतक्या मनावर खोल परिणाम होतो. ती लगेच आता रडतच असे अर्णवला बोलून तेथून रडतच निघून जाते. तेव्हा आता ईश्वरी रडत गेली हे बघून नम्रताला खूप वाईट वाटतं आणि अंजली आणि आजी यांनासुद्धा काहीच माहिती नसते. तेव्हा आता अंजली आणि आजी ईश्वरी अशी रडतच वाईट वाटून निघून गेली म्हणून ते अर्णवला बोलत असतात. परंतु नम्रता आता जे सत्य ईश्वरीच्या नशिबात आहे, जे तिच्या आयुष्यात घडलेला प्रसंग आहे तर तो आता सांगते. तात्याचं जे काही प्रेम आहे तर ते तिच्या नशिबात नसून त्याच जीवनात ती मोठी झालेली आहे. तिचे आईवडील नाहीच हे दुःख सोबत घेऊन ती आयुष्यामध्ये मोठी झाली आणि पुढे एक एक पाऊल टाकते. तेव्हा आता तिचे जे काही आईवडील आहे तर ते लहानपणीच एका मोठ्या अपघातात तिला कायमचे सोडून गेलेत. हे आता जेव्हा नम्रता तेथे सर्वांना सांगते तेव्हा आता सर्वांना ते ऐकून खूप मोठा धक्का बसतो आणि अर्णवच्या त्याची चूक लक्षात येते. अंजली आणि आजी या दोघींना इतकं वाईट वाटतं की ईश्वरीला आईवडील नाहीत आणि अर्णव तिच्यावर त्याने काय आरोप केले म्हणून आता त्यांनासुद्धा खूप वाईट वाटतं. अर्णवच्या आता त्याच्या चूक लक्षात येते. तेव्हा आता श्राद्धाचा जो काही कार्यक्रम झालेला आहे तर आता तो ठरवतो की ईश्वरीला आईवडील नाही आणि आपण तिचा बोलून खरंच खूप मोठा अपमान केला, आपण असं करायला नको होतं, म्हणून तो आता स्वतःला खूप गिल्टी फील मानत असतो. एक तर आता ईश्वरी आणि त्याचं आत्ताच कुठेतरी नवीन धागे जुळवायला सुरुवात झालेली असते आणि ईश्वरीला इतकं आता वल्लभरीने धमकावून सुद्धा ईश्वरी अर्णवसाठी तेथे येत असते एका आईच्या त्याच्या श्राद्धासाठी, परंतु अर्णवकडून अपमान होतो. आता आजी म्हणते की अर्णव अरे तू लवकरात लवकर ईश्वरीची माफी मागायला हवी, तिच्या मनाला किती वाईट वाटलं. अरे एका आईचं आणि वडिलांचं काय दुःख असतं हे तुझ्याशिवाय कोण माहिती असणार दुसऱ्या कुणाला. तू सुद्धा ईश्वरीला समजून घ्यायला हवं, तिलासुद्धा आईवडील नाहीत, अरे तिलासुद्धा किती वाईट वाटत असेल. तेव्हा आता अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे आजी, मी तिची माफी मागतो. तेव्हा आता श्राद्धाचा सर्व कार्यक्रम झाल्यानंतर मात्र आता नम्रतानी सांगितल्याप्रमाणे अर्णव आता ईश्वरीची माफी मागण्यासाठी तिकडे येतो. ईश्वरीला आता अर्णव तिकडे आला म्हणून खूप आनंद होतो. ईश्वरी रडत असते तेव्हा अर्णव ईश्वरीची कान पकडून सॉरी बोलून माफी मागतो. तेव्हा मात्र आता अर्णव हा ईश्वरीला म्हणतो की आज जर माझी आई या जगात असते आणि तिच्यासमोर हे जे काही घडले असते, एका मुलीच्या आईवडील नसलेल्या मुलीचा मी असा अपमान केला असता तर आईला हे पटलं नसतं, आईने दोन माझ्या कानामागे ठेवून दिल्या असत्या. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर काय सांगतात, तुमच्या आई खरंच इतक्या संस्कारी होत्या. तुम्ही त्यांच्याबद्दल जे काही सांगतात ना ते ऐकूनच मला त्या खरंच किती महान मोठ्या मनाच्या असतील. कारण आज मात्र तुम्ही त्यांच्या जे काही चूक केली आणि मलासुद्धा आईवडील नाहीत, माझे आईवडीलसुद्धा खूप चांगले होते सर, ते लहानपणीच मला सोडून गेले आणि ते लॉकेट होतं ते माझ्या आई आणि वडिलांची शेवटची आठवण जाता वेळेस आईने माझ्या गळ्यात घातली होती, म्हणूनच ते लॉकेट घेण्यासाठी इतक्या दिवस मी तुमचे प्रत्येक बोलणं ऐकून घेत होते, प्रत्येक तुमचा अपमान सहन करून घेत होते, परंतु मला माझ्या आईचं जे दिलेलं लॉकेट आहे तर ते परत मिळवण्यासाठी तेवढीच एक शेवटची आठवण माझ्याजवळ उरलेली होती. आता अर्णवला इतकं वाईट वाटतं. अर्णव खरंच म्हणतो की मला माफ कर ईश्वरी, आज आई असती तर तिने माझ्या दोन कानामागे ठेवून दिल्या असत्या, मी एका मुलीला हर्ट केलं त्यामुळे. तेव्हा आता ईश्वरीचा ते सर्व ऐकून चेहरा खुलतो. ईश्वरी आता अर्णवला माफ करते आणि आता सर्व काही सत्य सर्वांच्या समोर आता आलेले असते. ईश्वरीला सुद्धा आई वडील नाही आणि अर्णवला सुद्धा आई वडील नाही, परंतु आता जी काही सुप्रिया आहे तर ती कोण आहे असं आता अर्णव विचारतो. तेव्हा आता ती नम्रताची आई असल्याचे सांगते आणि माझी मावशी मावशी आता माझी ती माझ्या लहानपणापासून मावशी आणि काकांनीच माझा सांभाळ केला आणि आत्तापर्यंत आई आणि वडिलांचं प्रेम त्यांनी मला दिले, त्यांनी कधीही मला त्यांची अशी उणीव भासून दिलेली नाही. तेव्हा आता ईश्वरीचं हे दुःख ऐकून अर्णवच्या खूप असं पोटात व त्याला वाईट वाटते. ते मनातून इतका खच्ची होतो, कारण आज आपण ईश्वरीचा असा अपमान आपल्या आईच्या श्राद्धाच्या दिवशी करायला नको होता, म्हणून त्याला खूप असं वाईट वाटून तो माफी मागतो. तर ईश्वरी आणि अर्णव इथून पुढे आता अर्णव ईश्वरीचं मन जपण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु आता जे काही सुप्रियाच्या नावावर जे काही कलंक लागलेला आहे हा वल्लभरीमुळे, तर आता वल्लभरी आता जेव्हा सुप्रियाच्या समोर येते आणि जे काही आता ही म्हणजे परिवारामध्ये झालेला जो काही सुप्रियाबद्दल गैरसमज ईश्वरी कसा दूर करते आणि आता सुप्रियाची यात काही चूक नव्हती, जे काही केले ते सगळं काही आता वल्लभरीमुळे झाले, हे सत्य आता सर्वांच्या समोर लवकर कसं येतं आणि अर्णव ईश्वरी यांच्या प्रेमाचे धागे कसे आता अगदी नव्याने जुळून ते दोघं एकत्र येतात, तर लावण्याचा किती जळफळाट होत असेल. लावण्य आणि वल्लभरीला झुगारून अर्णव आणि ईश्वरी यांच्या प्रेमाची कहाणी कशी सुरू होते हे बघणं आता खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.